म्हणजे लातूर लातूर महानगरपालिका ही एकमुखी काँग्रेस घशात घालते की काय अशा प्रकारचा प्रयत्न दिसत आहे. कारण काँग्रेसला साथ वंचित बहुजन आघाडीची आहे आणि मग वंचित बहुजन आघाडी म्हणजे स्वाभिमानाचा आंबेडकरवादी पक्ष यांच्या मताचा गठ्ठा एक हाती काँग्रेसच्या पदरात पडून काँग्रेस प्रचंड प्रमाणात या ठिकाणी लातूर महानगरपालिका ताब्यात ठेवण्याची भूमिका घेती. कारण आंबेडकरी बौद्ध विचाराचं मतदान आणि काँग्रेसची वोट बँक असलेला मोठ्या प्रमाणातला मुस्लिम मतदार व काँग्रेसचा बालेकिल्ला असलेलं काँग्रेसचं मतदान याच्यामुळं दलित, मुस्लिम आणि काँग्रेसचं वोट बँक यांच्या माध्यमातून निश्चितच काँग्रेस लातूर महानगरपालिकेवर आपलं वर्चस्व कायम ठेवताना दिसेल असं वाटतंय. परंतु इकडं आपण भारतीय जनता पार्टीचं पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचं निवडणूक प्रमुख म्हणून अर्चनाताई पाटील खास चाकूरकर यांच्याकडे जबाबदारी दिली होती, परंतु केंद्रीय लोकसभेचे सभापती असलेले चाक चाकूरकर साहेबांचं दुःखद निधन झालं आणि या चाकूरकर परिवारावर दुःख कोसळल्यामुळं अचानकपणे अर्चनाताईंना या निवडणूक प्रक्रियेपासून दूर थांबावं लागलं आणि मग पुन्हा त्या ठिकाणी लातूरचं ज्येष्ठ नेतृत्व भारतीय जनता पार्टीचं असलेले संभाजी पाटील माजी मंत्री तथा आमदार यांच्यावर जबाबदारी लातूर महानगरपालिकेची आलेली आहे. आणि मग लातूर महानगरपालिकेची जबाबदारी आल्यामुळं तसं तर त्यांनी नगर परिषद निलंग्याची जिंकून हे लातूरमध्ये महानगरपालिका जिंकण्यासाठी आलेले आहेत, त्यामुळं त्यांचा विजयाचा ऐरावत ते कायम ठेवतात की काय असं दिसतंय. कारण भारतीय जनता पार्टीचा सहकारी पक्ष अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षाची भूमिका हे युतीचं राजकारण करण्याच्या बैठका फेऱ्या कुठं दिसून आलेल्या नाहीत आणि यांचं वर्चस्व नसताना देखील राष्ट्रवादी काँग्रेस तब्बल साठ जागावर स्वतंत्रपणे लढताना दिसतोय. हा का लढतोय हा प्रश्न आहे. आणि मग हा लढण्याची पार्श्वभूमी जर आपण पाहिली Ujjwal Bharat न्यूज चॅनलच्या क्राईम ब्युरोच्या माध्यमातून तर नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला देवेंद्र फडणवीस यांचा सल्ला असेल की तुम्ही काँग्रेसची वोट ईटर बँक म्हणून भूमिका घ्यावी आणि काँग्रेसचं मत आपल्याला कमी कसं करता येईल हे भूमिका करून राष्ट्रवादीने आपले मतदान सेपरेट काढावं आणि लढत मात्र केवळ काँग्रेस आणि भाजपामध्ये व्हावी आणि काँग्रेसचं मतदान खाण्यासाठी, काँग्रेसचं धर्मनिरपेक्ष मतदान खाण्यासाठी शिवसेना एकनाथ शिंदे शिवसेना गट मैदानात उतरलेला आहे, उद्धव ठाकरे शिवसेना गट मैदानात आहे, अजित पवार गट राष्ट्रवादीचा मैदानात आहे, त्यानंतर एम I am आहे व त्याच्यासोबत वंचित बहुजन आघाडी ही मात्र एक एक कधी नव्हे असं काँग्रेससोबत युती झालेली आहे. आणि त्यामुळं भाजपाची नवीन चाल जी आहे त्या नवीन चालीला तेवढ्याच कणखरपणे धुरंधर असलेले आणि धूर्त राजकारणी म्हणून चाणक्यपणे चालणारे अमित देशमुख व संभाजी पाटील यांच्यामध्ये मात्र खरी तगडी लढत दिसत आहे. एकंदर पाहत असताना आपण एक भाग जर पाहिला तर महापौर कुणाचा हे डिक्लेअर झालेलं नाही, परंतु चर्चा आहेत की लातूरचा महापौर हा एस सी महिला किंवा एस सी पुरुष असेल आणि मग हा महापौर डोळ्यासमोर ठेवून समृद्धी महामार्गाचे सर्वेसर्वा असलेले सचिव डॉक्टर अनिल कुमार गायकवाड, ज्यांचे बंधू लातूर जिल्ह्याचे माजी खासदार डॉक्टर सुनील गायकवाड आहेत, आणि मग या सुन खासदार सुनील गायकवाडचा पुतण्या विश्वजित गायकवाड यांची पत्नी असलेली आणि प्रभाग क्रमांक बारामध्ये माजी नगरसेवक विद्यमान नगरसेवक असलेले प्रवीण अंबुलगेकर, या प्रवीण अंबुलगेकर यांना प्रभाग क्रमांक अकरामध्ये बाहेरून उमेदवारी भारतीय जनता पार्टीने दिलेली आहे. तर त्याच प्रवीण अंबुलगेकर यांची बहीण अंबुलगेकर ताई हिला प्रभाग क्रमांक बारामधून उमेदवारी दिलेली आहे. आणि मग चर्चा आहेत की पैशाच्या जोरावर आम्ही काय करू शकतो, की नगरसेवकाच्या निवडणुकीला हे अंबुर अंबुलगेकर परिवार उभारलेला नाही. खासदार डॉक्टर सुनील गायकवाड यांचे जे दोन भाचे आहेत ते नगरसेवकासाठी उभारले नाहीत, ते केवळ आणि केवळ महापौर पदासाठी उभारलेले आहेत. आणि मग सत्ता कोणाची का असेना, परंतु महापौर आमच्या घरी, म्हणजे पैशावरी महापौर आमच्या घरी, पैशाच्या बळावरी महापौर आमच्या घरावर, घरचा अशा प्रकारची भूमिका घेऊन माजी खासदार डॉक्टर सुनील गायकवाड यांनी दोन भाचे, एक भाची आणि एक भाचा, दोघांनाही उमेदवार दिलेले आहेत. परंतु शहरामध्ये चर्चा आहेत की नगरसेवक असलेलं प्रवीण अंबुलगेकर तेवढं त्यांचं काही कार्य त्या ठिकाणी घडलेलं नाही, परंतु शांत संयमी आणि अभ्यासू नेतृत्व असलेलं प्रवीण अंबुलगेकरचं नेतृत्व प्रभाग क्रमांक अकरामध्ये उमेदवार दाखल झालेले आहे, परंतु त्यांची बहीणबाई असलेली आणि मग अभियंता समृद्धी महामार्गाचे सचिव असलेले महाराष्ट्राचे डॉक्टर अनिल कुमार गायकवाड यांची सूनबाई ते प्रभाग क्रमांक बारामधून थांबलेले आहेत. आणि हे अंबुलगेकर बहीण भाऊ नगरसेवकासाठी तर थांबलेलेच आहेत, परंतु उद्याचा महापौर या दोन चेहऱ्यामधून निश्चित होणार होणार आहे. आणि म्हणून आमची लढाई ही केवळ नगरसेवक पदासाठी नसून महापौर पदासाठी आहे, हेही त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे. जेणेकरून ज्याला नको होतं त्यांनी भूमिका घेतल्या आणि त्याच्यामुळं तटस्थपणा घेतलेला आहे. जसं की लातूर नगर परिषदेचे नगराध्यक्ष असलेले लक्ष्मण कांबळे यांना तिकीट मिळतंय की नाही म्हणून त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, परंतु भारतीय जनता पार्टीने देखील तिकिटाला नकार दिला आणि मग तिकिटाला नकार मिळाला म्हणून लगेचच लक्ष्मण कांबळे यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला. म्हणजे तत्व आणि तत्वाचं राजकारण कुठं दिसत दिसताना दिसून येत नाही आणि केवळ तिकिटासाठी म्हणून चालतात. परंतु आंबेडकरी चळवळीचं जुनं जाणतं आणि लातूरचा रामदास आठवले म्हणून ज्यांची ओळख आहे ते ज्येष्ठ पॅन्थर चंद्रकांतदादा चिकटे यांनी मात्र राष्ट्र जे आज देशाच्या राजकारणामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची जी नाचक्की होत आहे आणि भारतीय जनता पार्टीने त्यांना एकही जागा कुठं सोडलेली नाही. उदाहरण बघितलं आपण तर छत्रपती संभाजीनगरामध्ये रिप रिपाईच्या कार्यकर्त्यांनी अक्षरशः एक कार्यकर्त्यांनी तर आत्मदहनाचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर केला, परंतु त्यांना केराची टोपली दाखवलेली आहे. आणि मग हे जी आर पी आय गटाची बदनामी होत आहे, नाचक्की होत आहे आणि भीक मागल्याची आवर आवृत्ती होत आहे, त्यामुळं रामदास आठवले यांनी खरोखरच एक ताठर भूमिका घ्यावी, स्वाभिमानाची भूमिका घ्यावी आणि आपल्या कार्यकर्त्याला सत्तेची चव चाखण्यासाठी प्रयत्न त्यांनी स्वाभिमानाने करावा. किमान भविष्यात तरी ह्या ठाम भूमिका त्यांनी घ्यावी. नसता स्वतःला मंत्रिपद मिळालं म्हणून कार्यकर्ते उघड्यावर सोडणे हे नैतिकतेला शोभणारं कर्तव्य नाही. आणि मग लातूरमध्ये जी प्रयोग झालेला आहे, वंचित बहुजन आघाडीला सन्मानानं काँग्रेसनं सोबत घेतलेलं आहे आणि मग कालच्या नगर परिषदेच्या निवडणुकीत तब्बल वंचित बहुजन आघाडीचे पाच नगराध्यक्ष आणि जवळजवळ एकशे सात नगरसेवक निवडून आले आहेत. हा वंचित बहुजन आघाडीचा यश अतिशय नेत्रदीपक आहे. आणि मग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यावेळेस कधी नव्हे ते प्रकाश आंबेडकरांनी स्थानिक पदाधिकाऱ्यांना अधिकार दिले होते की तुम्ही फक्त भारतीय जनता पार्टी सोडून कुणासोबत युती करा. त्यामुळं नांदेड असेल, मुंबई असेल, चंद्रपूर असेल किंवा लातूर असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने चांगल्या प्रकारची युती केलेली आहे. त्यामुळे निश्चितच यावेळेस महानगरपालिकेत देखील पन्नास शंभर नगरसेवक वंचित बहुजन आघाडीचे निवडून आले तर आश्चर्याचा धक्का कुणाला बसू नयेत. आणि म्हणून हीच भूमिका रामदास आठवलेंनी ताठरपणे घ्यावी आणि भविष्यात कार्यकर्त्यांना आधार देण्याचं, सत्तेची चव चाखण्याचं भूमिका त्यांनी घ्यावी लागेल. नाहीतर दिल्लीपर्यंत रामदास आठवले यांची बदनामी होत चाललेली आहे, ते बदनामी कुठे थांबली पाहिजे. कारण उतार वयामध्ये आपल्याला मानहानीचे दिवस ज जाणण्यापेक्षा स्वाभिमानाचे दिवस जाणावेत आणि सर्वांच्या मनातील जो पॅन्थर लढवय्या होता त्या पॅन्थरची भूमिका आपण समाजाला दाखवून द्यावी आणि सत्तेची चव आंबेडकरी समाजाला, बौद्ध समाजाला चाखून देण्याचा प्रयत्न करावा. निश्चितच या वंचित बहुजन आघाडीने ठिकठिकाणी केलेल्या युतीच्या भूमिकेतून आंबेडकरी समाज बाळासाहेब आंबेडकरांचं कौतुक करत आहे आणि होय, आम्ही नक्कीच सत्तेमध्ये जाऊत आणि सत्तेची चव चाखण्याचा प्रयत्न करूत, अशा प्रकारचं नवचैतन्याचं वातावरण आंबेडकरी चळवळीमध्ये आहे. आणि ह्या वंचित बहुजन आघाडीच्या युतीच्या राजकारणामुळे निश्चितच इतर पक्षांना फायदा होणार आहे. तसंही आज काँग्रेस पूर्वीचा पक्ष राहिलेला नाही. आज संविधान धोक्यात आहे म्हणून ज्या वल्गना होत आहेत किंवा जे आवाज उठलेला देशामध्ये सूर उठलेला आहे, तर त्या सुराला एक संविधान रक्षक म्हणून जी कठोरपणे भूमिका घ्यायची ती भूमिका आज काँग्रेस पार पाडत आहे. आणि हेच तत्व आंबेडकरी विचाराचं आहे, हेच तत्व बाळासाहेब आंबेडकरांचं आहे आणि याच तत्वामुळं आज काँग्रेससोबतच वंचित बहुजन आघाडीच्या मोठ्या प्रमाणात युती होत आहेत. त्यामुळं हरकत नाही, जुने सोडूया आणि काळासोबत चलूया आणि सत्तेचा आस्वाद घेण्याचा प्रयत्न करूया, एवढंच या ठिकाणी म्हणून. परंतु लातूरमध्ये मात्र दलित, मुस्लिम आणि काँग्रेसचं वोट बँक यांच्या बळावर निश्चितच मला वाटतंय अमित देशमुख लातूर महानगरपालिकेवर त्यांचा झेंडा कायमचा फडकवतील असं वाटतंय. परंतु संजय बनसोडेला साठ जागा लढवण्यासाठी अजित पवार गटानं साठ जागा ज्या लढवलेल्या आहेत, ह्याचं सक्ष ह्याचं जर आत्मचिंतन काँग्रेसच्या पक्षाने केलं आणि भारतीय जनता पार्टीची जी चाल आहे ती जर ओळखली तर निश्चित मला वाटतंय काँग्रेस पक्ष विजयाकडे जाऊ शकतो. नाही तर वेगवेगळे पक्ष जे छोटे मोठे आहेत ती छोटे मोठे पक्ष काँग्रेसची ताकद कमी करण्याला जर यशस्वी झाले तर मला वाटतंय की संभाजी पाटील यांना निश्चितच लातूर महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवता येईल. तसंही आपण पाहिलं लातूर शहरामध्ये तर लातूर जिल्ह्यामध्ये तर अभिमन्यू पवार भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत दुसऱ्यांदा आणि संभाजी पाटील हे मला वाटतं तिसऱ्यांदा आमदार आहेत. परंतु पालकमंत्री असेल किंवा भारतीय जनता पार्टीला मंत्रिपदाची माळ जर स्वीकारायची असेल तर मला वाटतंय संभाजी पाटील आमदार यांना एक ही संधी आहे. जर संभाजी पाटलांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून लातूरमध्ये वेगवेगळे डाव टाकून राजकारणाचे महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवावा. निश्चितच मला वाटतं याचं बक्षीस म्हणून संभाजी पाटील उद्याच्याला मंत्री झाले तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून संभाजी पाटलांना जर भविष्यात लातूरचा मंत्री पालकमंत्री व्हायचं असेल तर लातूर महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा त्यांनी फडकण्यासाठी तनमनधनाने प्रयत्न केलेच पाहिजेत, करावेच लागतील. कारण अभिमन्यू पवार यांची लातूर औसा विधान नगर परिषद हरल्यामुळं त्यांना ही भूमिका, ही जबाबदारी लातूरची घेता आली नाही. आणि अर्चना पाटील चाकूरकर यांच्यावर जबाबदारी होती, परंतु दुर्दैवानं त्यांच्या सासरे असलेले लोकसभेचे माजी सभापती चाकूरकर साहेबांचं दुःखद निधन झाल्यामुळं ती अचानकपणे त्यांची जबाबदारी संभाजी पाटलावर आलेली आहे. आणि मग संभाजी पाटलावर संभाजी पाटलांना ही संधी आहे आणि संधीचं सोनं करण्याची. जर संभाजी पाटलांच्या नेतृत्वामध्ये लातूर महानगरपालिकेत भाजपाचा झेंडा फडकला तर निश्चित मला वाटतं एक त्यांचं बक्षीस म्हणून भविष्यामध्ये ते मंत्री होऊ शकतात. तसंही आपण पाहिलं तर अजित पाटील कव्हेकर हे भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हा अध्यक्ष आहेत आणि यांनाही भविष्यात लातूर शहराचा आमदार म्हणून स्वप्न पडत आहेत. तर ते आमदारकीचं स्वप्न जर यशस्वी करायचं असेल तर त्यांनीही प्रयत्नाची पराकाष्ठा करून आपले सहकारी आणि लातूर महानगरपालिका ही भारतीय जनता पार्टीची कशी होईल याचा प्रयत्न त्यांनीही मनापासून करणं गरजेचं आहे. आणि जर यशस्वी झाले तर निश्चित भारतीय जनता पार्टीचा झेंडा जर महानगरपालिकेवर फडकला त्याच्यातून दोन फायदे आहेत की शहर जिल्हा अध्यक्षांना आमदारकीचं तिकीट मिळवण्यासाठी एक हक्क प्राप्त होईल आणि संभाजी पाटील आमदारांना मंत्री होण्यासाठी संधी मिळेल. बघूयात आपण की खरी लढत मात्र आमदार अमित देशमुख आणि आमदार संभाजी पाटील यांच्यामध्ये आहे. त्यामुळे एकंदर चित्र आत्ता तर कुठं स्पष्ट झालेलं आहे, परंतु ज्यांना तिकीट दिले नाही कार्यकर्त्यांना, हे नाराज कार्यकर्ते उद्याची भूमिका काय घेतात याकडे लक्ष सर्वांचं आहे. लातूरच्या प्रभाग क्रमांक अकरामध्ये गेल्या वेळेस देखील बाहेरून उमेदवार लादले होते आणि मग बाहेरून उमेदवार लादल्यामुळं या ठिकाणी काँग्रेसचे हे नगरसेवक काँग्रेसचे झालेले होते. अगदी तसंच यावेळेस झालेलं आहे. बाहेरून उमेदवार भाजपाचा दिल्यामुळं मंडी उर्फ विकास वाघमारे यांना पुन्हा एकदा या ठिकाणी काँग्रेसचा नगरसेवक होण्याची संधी या ठिकाणी प्राप्त होते काय हेही पाहणं गरजेचं आहे. परंतु प्रभाग क्रमांक अकरामध्ये माजी नगराध्यक्ष राहिलेले विक्रमसिंग चव्हाण यांचे सुपुत्र धर्मेंद्र चव्हाण एक चांगला, शांत, सज्जन आणि स्वच्छ चारित्र्याचा प्रतिमा असलेला नौखा युवक उतरलेला आहे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून. आणि रागिनी यादव भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ज्या नगरसेविका होत्या यांनी कमालीची लोकप्रियता या प्रभाग क्रमांक अकरामध्ये मिळवलेली आहे. लोकप्रियतेसोबतच त्यांनी विकासाची कामं देखील चांगल्या प्रमाणात केलेली आहेत. त्यामुळं रागिनी यादव या मात्र जातीपातीच्या भिंती तोडून सर्व धर्माचं मतदान त्यांनी एक गटा मिळवण्याची त्यांची स्किल आणि त्यांनी कौशल्य या ठिकाणी दाखवलेलं आहे, विश्वास निर्माण केलेला आहे. त्यामुळं रागिनी यादव आणि यांच्यासोबत विशाल नगरची वोट बँक घेऊन आलेले धर्मेंद्र चव्हाण व त्यांच्यासोबत असलेला प्रवीण अंबुलगेकर आणि हाडाचा कार्यकर्ता असलेला चौगुले आबा, ज्या चौगुले आबाचा मुलगा काकासाहेब चौगुले आहे आणि त्यांची काकासाहेब चौगुले यांची पत्नी ओबीसीमधून उभारलेली आहे. त्यामुळं दीपज्योतीनगरच्या भागाकडून नगरसेवक असलेले विशाल जाधव यांना जरी डावललं असलं तरी त्या ठिकाणी चौगुले आबा वरच्या बाजूनं मतदान काढण्याचा प्रयत्न निश्चितच होईल. स्वामी समर्थच्या बाजूनं हिंदुत्वाची वोट बँक चांगल्या प्रकारची आहे, त्याच्यामुळं तिकडून भारतीय जनता पार्टीला पाठबळ चांगल्या प्रकारचे मिळेल आणि म्हणून एकंदर भारतीय जनता पार्टीचं चौकडाही चांगला सजलेला आहे. त्यामुळं प्रभाग क्रमांक अकरामध्ये जनता पार्टीचा विजय देखील चारही उमेदवार पॅनलनं निवडून येऊ शकतात. परंतु या प्रभाग क्रमांक अकरामध्ये जी प्रवीण अंबुलगेकर भाजपाचा अनुसूचित जाती प्र प्रवर्गातून जी उमेदवारी आहे, हा उमेदवार केवळ नगरसेवकाचा नसून तो महापौराचा उमेदवार आहे आणि या ठिकाणी मात्र काँग्रेसच्या उमेदवाराला अतिशय काट्याची टक्कर द्यावी लागेल आणि पैशाचा महापूर येणार आहे. त्यामुळे बघूयात येणाऱ्या काळामध्ये चुरस कशी लढते आणि निवडणुकीचा लढाई कशी होते ते. एकंदर पाहता शहरामधील सर्व लातूरकर मतदारांना आव्हान आहे की बांधवांनो, मतदानाचं पवित्र कर्तव्य पार पाडा आणि प्रत्येकानं मतदान करा. बिलकुल नोटाला मतदान करू नका. कसाही असेल तरी विकासी दृष्टीचा जर उमेदवार असेल तर त्या विकास दृष्टीच्या उमेदवाराला पक्ष आपण न पाहता, जात आपण न पाहता, विकास दृष्टी असेल त्या विकास दृष्टीच्या नेतृत्वाला भरभरून मतदान करावं आणि लातूरमध्ये किमान ऐंशी नव्वद टक्क्याचं मतदान करून एक आपण विक्रमी मतदानाचा लातूर पॅटर्न आपण महाराष्ट्राला दाखवून द्यावा.
निवडणुकीचा बिगुल तर वाजलेला आहे, परंतु आपण सर्वांनीच चिरीमिरीच्या आमिषाला बळी पडो न देता स्वाभिमानानं सन्मानानं मतदानाचं पवित्र कार्य आपण सर्वांनी करावं आणि निवडणूक लातूर महानगरपालिकेची अतिशय शांततेत संयमात व्हावी हीच Ujjwal Bharat न्यूज चॅनलचं सर्वांना जाहीर असं आव्हान करून पुन्हा एकदा निवडणुकीस थांबलेल्या सर्व उमेदवारांना शुभेच्छा देऊन आपण निवडणुकीच्या नंतर गुत्तेदार होणार नाही तर निवडणुकीच्या नंतर लोकनेता होऊत आणि विकासी दृष्टी घेऊनच आपण निवडणूक लढवा, यशस्वी व्हा अशा प्रकारचा शुभेच्छा देऊन निवडणुकीचा पहिला टप्पा संपलेला आहे. दोन दिवसामध्ये कोण कोण फॉर्म काढून घेते आणि काय काय राजकारण चालतंय याचा वृत्तांत आपण उद्याच्या लाईव्ह कार्यक्रमात देणारच आहोत. तरी Ujjwal Bharat न्यूज चॅनलच्या सर्व रसिक श्रोत्यांना जाहीर असं आव्हान आहे की आपण Ujjwal Bharat न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी लोकहिताच्या जनहिताच्या कार्यक्रमासाठी अवश्य बोलवा. सत्याऐंशी त्र्याण्णव तीस त्र्याण्णव पंधरा या नंबरवरती संपर्क करून आपण जाहिरात देण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.